तर हॅलो गाईस, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या ब्रँड न्यू vlog मध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आपण चाललो आहे एका देवस्थान ठिकाणी, म्हणजे मुंब्रा देवीला चाललो आहे आपण. तर मी कधी गेलो नाही तिकडे, तर मला मुंब्रा देवीचं दर्शन घ्यायचं आहे. तर कुणाल मागं बोलत होता की आपण जाऊ एकदा मुंब्रा देवीला सुद्धा जाऊ, कारण की तो जाऊन आलेला आहे, तो आणि त्याचे 2-3 मित्र ते सगळे जाऊन आलते. त्यावेळी मला जायला भेटला नाही. तर मी विचार करतोय की आता कुणाल माझ्यासोबत आहे आणि त्याला सगळं माहीत आहे, तर आम्ही दोघं जाऊ असं तसं. तर हा बघा कुणाल इथे. तर काय कुणाल, तर आमचा प्लॅन होता सासगावला जायचा, पण काय झालं की आजच सासगावची जत्रा उठली, तर हे आम्हाला माहीत पडलं, तर अपसेट झालं थोडा. पण आम्ही प्लॅन आमचा कॅन्सल केला आणि चाललो मुंब्रा देवीला. तर तिथलं दर्शन वगैरे करू. आणि कुणाल तिथे पहिले गेला आहे, तर कुणालला थोडं जास्त माहिती वगैरे आहे, मला काय माहीत नाही, मी फर्स्ट टाईम चाललो आहे, तर कुणाल मला घेऊन जाईल तिकडे आणि कसा एक्सपिरियन्स असेल तो तुमच्यासोबतही शेअर करू. तर तुम्ही vlog मध्ये एंडपर्यंत राहा. तर चला आपण जाऊ आता. तर आम्ही सध्या आहोत आता मानसरोवरच्या पार्किंगमध्ये. हे बघा, तर आमची गाडी इथं पार्कमध्ये लावली. तर विचार तर होता आपल्या गाडीवरच जाऊ, पण नको, थोडा खूप म्हणजे ऊन वगैरे लागेल आणि मग तो आयडिया ड्रॉप केला, आपण ट्रेननीच जाऊ. आता तिकडे प्लॅटफॉर्म आहे, तर तुम्हाला माहीतच असेल. तर आपण तिथून आता तिकीट वगैरे काढू. तर संडे थोड्या ट्रेन पण डिले असतील, तरी आपण जाण्याचा प्रयत्न करू. आणि आता डायरेक्ट तुम्हाला भेटू प्लॅटफॉर्मवर. तर काय कुणाल, तू मागच्या वेळी गेलता मुंब्र्याला, तर तुझा कसा एक्सपिरियन्स राहिला तो सांग जरा पब्लिकला.
तर माझा खूप चांगला तिथं travel झाला. मागच्या टायमिंगला आम्ही गेलतो, माझा मित्र होतो 3-4, तर आम्ही असं प्लॅन केलता, आमच्याजवळ टाईम होता ना, तर मित्र बोललो होतं फिरायला जायचं आहे, तर मीनीच प्लॅन बनवले तर Mumbra Devi ला जायचा. तर तिथे जाऊन खूप चांगलं वाटलं आम्हाला आणि लई वर्षानंतर मी गेलतो आणि दर्शन घेऊन आम्हाला खूप चांगलं वाटलं. तर आम्ही इथनं आता तिकीटं काढून घेतो.
तर मामा आम्हाला आता तिकीट वगैरे काढून देतात.
हा.
काय मामा, किती वर्ष झाली तुम्हाला इथं तिकीट काढता काढता?
मला मी TC आहो.
हो, TC आहात का तुम्ही?
TC. हा, पण मी रिटायर्ड झालो आता 2 वर्ष झाले.
हो, हां, मग ओके,
आता घरी बसून काय करायचं आहे ना. आम्हाला 3% तुम्ही आमच्याकडे येता ना, 3% कमिशन मिळतं.
हां ओके, चला thank you.
हा, Thank you.
तर मामांशी बोलून बोलून खूप चांगला वाटला. तर मामा खूप हसी मजाक वगैरे करतात. तर ते बोलले की कुठे चालले असं तसं तुम्ही, तर बोललो इकडे इकडे चाललो. तर ते बोललो की मला पण vlog पाठव, बघीन तुमचा vlog असं तसा. काय कुणाल, काय मग आता याच्या पुढे कसा प्रोसेस आहे सांग जरा आपल्या पब्लिकला.
तर आपण इथनं जाणार आहे नेरूळला, नेरूळवरनं ठाणा पकडून मग ठाण्यावरनं आपलं कल्याण पकडायला लागेल, कारण की तिथनं जातं आपल्याला भेटेल नेरूळवरनं.
ठीक आहे, आता कारण की ठाणे ट्रेन एक गेली तर त्यासाठी आम्हाला 1-1.5 तास थांबायला लागेल, तर तेवढा तर आपण थांबू नाही शकत, म्हणून इथून नेरूळला चाललो. मग नेरूळवर बहुतेक आम्हाला डायरेक्ट ठाणा ट्रेन भेटेल, तिथून जाऊ. पण आपला vlog आहे यो कंटिन्यू एंडपर्यंत बघा आणि तुम्हाला नक्कीच खूप मजा येईल या vlog मध्ये.
तर आता आम्ही प्लॅटफॉर्मवर आहोत आणि बघू आता CST train कधी येईल, कारण की त्यान बसलो तर आम्ही नेरूलला पोचू आणि नेरूलवरनं मग ठाणे पकडू. तर मी कुणालला कॉंग्रॅच्युलेशन देतो, कालच्या मॅचीन त्यांच्या कंपनीच्या मॅच होत्या आणि त्याने याला मॅन ऑफ the match ठरवला. काहीतरी चांगली बॅटिंग आणि बॉलिंग केली, तर कॉंग्रॅच्युलेशन फॉर कुणाल. तर असाच खेळत राहा, पुढे जात राहा. तर चला आता वाशी जंक्शन आले, तर आपण वाशीशी आता वाशीला नको जाऊ, आपण नेरूलपर्यंत उतरू आणि मग नेरूलवरनं ठाणे पकडू. तर चला आपण आता एका डब्यात बसू. जस्ट आमचा आता सीन झालता, तर आम्ही दोघं लागलो फोनान बघायला आणि स्टेशन आला तरी माहिती नाही. तर नशीब आणि सांगितलं तर चल उतर पटकन, तर धावत उतरलो तर ट्रेन गेली. आता प्लॅटफॉर्म नंबर 2वर आहोत आणि इथं आता ठाणे लागेल. तर ठाणे लागली तर आपण ठाण्याला जाऊ आणि ठाण्यावरशी मग कल्याण पकडू आणि मग मुंब्राला जाऊ. तर आता आम्ही नेरूळ स्टेशनला आहोत आणि ही ट्रेन बहुतेक एंड व्हायला आले, तर ही थांबल आणि ठाणे होईल. तर आता आम्ही यान बसू. तर चल पुन्हा. अरे इकडे ना, चल आता होईल, चल खाली बस इथं. तर आता आम्ही जस्ट ठाणे स्टेशनला पोहोचलो आणि आता बघतो पाणी बिणी पिण्यासाठी घेतो इथून टपरीवरनं आणि मग कल्याण ट्रेन लागेल, मग आपण त्यात बसू आणि जाऊ. तर गाईज गर्दी बघा. आता मस्त थंडगार पाणी पिऊ आणि मग आपली ट्रेन लागेल या प्लॅटफॉर्मवर, मग इथून जाऊ आपण कल्याणला. काय कुणाल काय बोलतोय, कसा वाटला?
लई ताण लागलेली ट्रेन मध्ये खात बसलेलो चण्या शेंगदाणे त्यामुळे.
<laughs> तर गाईज टाइमपाससाठी चणे शेंगदाणे घेतलेले ते खात होतो. तर पाणी. तर गाईज आता जस्ट पोचलो मुंब्र्याला आणि ट्रेन बदलून बदलून कंटाळा आला. तर आम्ही होतो ठाण्याला, तर आमची कल्याण ट्रेन जी होती ती कॅन्सल झाली, तर आम्ही टिटवाल्यान बसलो आणि मग टिटवाल्याशी मग मुंब्र्याला आलो. आणि हा बघा आता आम्ही मुंब्र्याच्या प्लॅटफॉर्मला आहोत आणि आपल्याला जायचं आहे तिकडे, तिकडे जायचं आहे आपल्याला वरती. हे बघा, तर आता कुणालला माहिती आहे रस्ता कुठून आहे, तर चल कुणाल जाऊ. तर गाईज आता आम्ही प्रवेशद्वारामधून आत चाललो, तर ही गल्ली आहे वाटतं, इथून सरळ आपल्याला जायला भेटेल एक रस्ता. तर मित्रांनो झाले आता पायऱ्या चालू, या बघा.
तर आता आम्ही आई Mumbra Devi प्रवेशद्वाराच्या समोर आहोत. तर कुणाल आणि मी दोघंच आहोत. तर आता आम्ही इथून चढणं स्टार्ट करू आणि टप्प्याटप्प्यावर तुम्हाला दाखवत जाऊ काय काय आहे ते. तर तुम्ही हा vlog एंडपर्यंत नक्कीच बघा. तर मला तर वाटतं काहीतरी 600-700 पायऱ्या असतील. आणि इथून व्ह्यू बघा गाईस, खूपच भारी व्ह्यू दिसतोय. आमचा इथंच घाम फुटायला लागलाय, कारण की या पायऱ्या आहेत त्या म्हणजे जुन्या झाल्यात, तर चढता काही व्यवस्थित येत नाही. हे बघा, तरी पण आपण चढण्याचा प्रयत्न करू आणि वरती जाऊ, काय काय आहे सगळं बघू आणि देवींचं दर्शन वगैरे सगळं घेऊ. आता मला लागलाय दम खूप, तर थोडासा थांबू आपण. <laughs> लागलाय आवाज बसायला, हे कुणालचा निघलाय घाम. <laughs> तर चला आता तुम्हाला थोडं वरती भेटतो. तर आम्ही आता इथं बसून थोडा रेस्ट करतो. तर हा बघा कुणाल. तर आम्ही आता श्री मारुती मंदिर आणि श्री साती आसरा आई मंदिर इथंशी आम्ही आहोत आणि आता आम्ही थोडा बसतो, रेस्ट करतो. दम पण खूप लागलाय, आणखी अशा आम्ही असा 2-2 3-3 महिन्यातून एकदा पायऱ्या वगैरे चढतो तर थोडा प्रॉब्लेम होतो. तर काय कुणाल, कसं वाटतंय?
माझी तर हौस झाले, कारण की काल मॅच खेळायला गेलतो मी आणि आज आमचा लगेच प्लॅन झाला. तर बघू आता अजून पायऱ्या बाकी आहेत चढायच्या, त्या आम्ही चढू.
दाखव. तर आपण मगाशीच श्री मारुती आणि साती आईचं दर्शन घेतलं. तर आता आपण एकदम सरळ पायऱ्या आहेत, तर या चढू आणि मग Mumbra Devi चं दर्शन घेऊ. तर काही चढून चढून घाम निघलाय, अजून रास पायऱ्या बाकी आहेत, लोक बसून राहिलेत पायऱ्यावर.
सफेद नाही.
तर चला आपण तरी पण चढू, थोडाफार काही राहिलंय तो क्रॉस करू.
लेकिन उसको समझ ऐसा आ रहा इसलिए बोल रहा.
तर गाईज फायनली वरती पोचलो. तर खूप दमलोय, घाम निघला आमचा लय. तर आता इथून आपल्याला जायचं आहे आत आणि मग मुंब्रा आईचं दर्शन घ्यायचं आहे. आता थोडा रेस्ट करू, पाणी वगैरे काय असेल तिथं पिऊ आणि मग दर्शन घेऊ आणि तुम्हालाही दाखवू कसं आहे. तर इथून मी तुम्हाला एक व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर बघा तुम्ही. तर हा बघा, खूप भारी व्ह्यू आहे. फक्त इतकं आहेत की मधून अशी छोटी छोटी झाडं आहेत, तर ही सावली देण्याचं काम करतात आणि इथं भारी वाटते जरा, थंडगार एकदम, बसण्यासाठी पण खूप चांगलं आहे. चिपकतील ना?
कोण बघ.
चिपकतील का कोणा? हा, चिपकला.
तर अभी एंट्री का जाईस.
तर या गाईज प्रसाद खायला. तर इथं वरती पोचलो तर मी एक तास बसून फक्त आरामच केला, कारण की खूप त्रास होत होता. तर थोडा थांबलो आणि मग ओटी वगैरे घेतली आणि मग दर्शन घ्यायला आलो. काय कुणाला काय बोलशील मग परत एकदा इथं आल्याबद्दल?
तर इथं आल्याबद्दल तर खूप छान वाटतंय. सेकंड टाइम आलो मी संतोषला घेऊन. तर इथं ॲक्च्युली फोटो बिटो व्हिडिओ व्हिडिओ काढायची परमिशन नाही, तरी बी मी ट्राय केलता व्हिडिओ काढायसाठी, पण ते बोलतात नाही काढायचं व्हिडिओ व्हिडिओ. तिकडे.
तर गाईज मला इथं येऊन तर खूपच भारी वाटला. वाटला नव्हता इतका भारी एक्सपिरियन्स राहील, पण वरती जसं आलो ना तसं खूप भारी वाटायला लागला. 10-15 मिनटं इथं उभा राहिलो तर अजूनही थंडगार वारा वगैरे येतोय, तर खूप चांगलं वाटतं इथं.
आणि माझी बी इच्छा आहे तुम्ही बी इथं फॅमिली फ्रेंड्सला घेऊन या, कारण की तुम्हाला बी चांगलं वाटेल इथे येऊन.
आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईन, तिथं टॅप करून तुम्ही व्हिजिट करू शकता. आत्ताच आमचं दर्शन वगैरे घेऊन झालं आणि हा बघा आता मी चाललो बाहेर. तर इथं आमचे शूज ठेवलेत आणि तिथनं शूज वगैरे घालून घेऊ आणि मग परत एकदा जसं आलं तसं खाली जाऊ.
दिसत नाही, दिसत नाही तुझा.
हा माझं आहे ना, तर काय झालं वाटतं शूज गायब. मी त्याच्या मागे ठेवलेले, बघ जरा आहेत का
तर मग इकडं पाहतोय, मला वाटलं
<laughs> शूज आहेत. तर गाईज दर्शन घेऊन खूप चांगला वाटला. तर बघू पुन्हा एकदा आपल्याला इथं यायला भेटला तर नक्कीच येऊ आपण. काय कोणाल ना.
हे बघा, टप्प्या टप्प्यावर असे बसण्यासाठी चेअर्स लावलेले आहेत आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. तर गाईज थोडा प्रसाद घेतलाय घरी, कुणालला आणि मला घेतलाय दोघांना. इतक्या लांब आलो बरं, तर प्रसाद बिसाद घेतला पाहिजे बरं. जसं संध्याकाळ झाली तशी पब्लिक वाढत चालले. हे बघा. आणि आता आम्ही आलो खाली परत एकदा तिथेच जिथनं आपण स्टार्ट केला होता. तर आता बघू, आता बाहेर जाऊ, काहीतरी खाऊ. आणि फोनची चार्जिंग पण खूप कमी आहे, तर आम्ही विचार केला की vlog एंड करू. तर तुम्हाला हा vlog कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट vlog मध्ये. बाय.